आराई गाव परिसरात गेल्या दहा बारा दिवसांपासून दोन बिबटे धुमाकूळ घालत आहेत. शेतकऱ्यांचे पाळीव जनावरांचा फडशा पाडत आहेत. शेतकऱ्यांनी अनेक वेळा तक्रारी केल्या, परंतु कर्मचारी उडवाउडवीची उत्तरे देत होती आणि पिंजरा बसवायला टाळाटाळ करत होती. आज शेवटी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी हा मोर्चा हातात घेऊन वनविभाग कार्यालयात मोर्चा वळवला आणि अधिकारी यांना धारेवर धरून गावातील बिबट्याने माजवलेली दहशत मांडली. अधिकारी यांनी ही बाब लक्षात घेऊन एकाच तासात पिंजरा आराई शिवारात बसवला. नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन अधिकारी यांनी केले आहे. यावेळी निवेदन देण्यात आले. यावेळी डॉक्टर गोकुळ अहिरे, व्यंगचित्रकार किरण मोरे, शेतकरी उपाध्यक्ष देविदास अहिरे, माधव अहिरे, खंडेराव अहिरे, हर्षवर्धन सोनवणे, महेंद्र अहिरे, अनिल खैरनार, विनोद अहिरे, मंगेश सोनवणे, राजेंद्र सोनवणे आदी शेतकरी उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी निळकंठ भालेराव, सटाणा.